श्री विठ्ठल. आपण अ, अलंकापुरी पुण्यभूमी या ठिकाणी आलेलो आहोत आणि ज्ञानराज माऊली समाधी संजीवन सोहळा या निमित्ताने एकत्र आहोत. आमच्या जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील ही दिंडी आहे बघा. बाहेकर महाराज, अ, तुकाराम महाराज आणि त्यांचे चिरंजीव श्रीहरी महाराज, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्यांचा हा फड आहे. महाराज, किती दिवस झाले इथं प्रस्थान होऊन आणि किती भक्त आहेत आपल्या ह्याच्यामध्ये?
रामकृष्ण हरी. जवळजवळ हे या वर्षीचं या कार्यक्रमाचं तेविसावं वर्ष आहे. बावीस वर्ष कार्यक्रमाला उलटून गेलेले आहेत आणि सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
बरं. बरं.
बावीस वर्ष म्हणजे भरपूर दिवस असतात. अर्थात आता मला तेविसावं वर्ष चालू आहे, म्हणजे माझा जन्म ज्या वेळेला झाला त्यावेळेला हा कार्यक्रम चालू झाला.
हो. बारा वर्षाला एक तप होत.
हो, तर दोन तपपूर्तीकडे हा कार्यक्रम वाटचाल करत आहे आणि असंच हा कार्यक्रम चालू राहील अशी अपेक्षा आहे.
आलाच आहे जवळपास. वा वा, ठेवतील माऊली चालू.
हो.
आपण माऊली चरणी विनंती करू की जसं बा बावीस वर्ष झाले तसे चोवीस वर्षाच्या नंतर एक अ, तपस्फूर्तता नाही का, बारा वर्षाला एक तप होतं.
हा, द्वितपपूर्ती हो.
वा. आणि किती भक्त मंडळी आपल्या फडामध्ये आता?
आता सध्या अडीचशे ते तीनशे भाविक या ठिकाणी आहेत.
बर.
उद्या काही वाढतील, उद्या जवळजवळ एक चारशे पर्यंतचा आकडा जाईल असा अंदाज आहे.
खूप मोठं कार्य महाराज तुमचं. इवलेशे रोपं लाविले द्वारी. आणि गावाकडं पण तुमच्याकडं वारकरी शिक्षण संस्था आहे
जी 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 हो.
आणि बरेचसे विद्यार्थी घडले,
वा हो हो बरेचसे हो, बनवले बनवले.
विद्यार्थ्याचे साधक बनवले. तर आता किती आहेत आपल्याकडे साधक दशेमध्ये आणि विद्यार्थी दशेमध्ये?
आता आता सध्या सध्याच्या परिस्थितीला कोरोना महामारीपासून आम्ही संस्था थोडंसं बंद केल्यासारखी केलेली आहे.
हा,
तरी चार दोन विद्यार्थी आमच्यापाशी राहून त्या ठिकाणी अध्ययन करण्याचं काम करतात. परंतु एकोणावीसशे ब्याण्णव पासून ते दोन हजार एकोणावीस पर्यंत अखंड अविरतपणे या ठिकाणी संस्था चालू होती. त्यानंतर एकोणावीस वीसच्या कालावधीमध्ये थोडंसं विद्यार्थी संख्या आम्ही कमी केली. त्यानंतर कोरोना महामारी नावाची एक बिमारी संपूर्ण महा महाराष्ट्रामध्ये म्हणता म्हणता येत नाही तर भारतामध्ये त्या ठिकाणी थैमान घातलं, अख्ख्या विश्व त्यांनी हादरून गेलं. त्यानंतर त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या थोडी कमी केली म्हणल्यापेक्षा कमीच केली. आता काही विद्यार्थी वगैरे नसतात, परंतु संस्थान त्या ठिकाणी मंठ्याला आहे आणि ट्रस्ट पण आहे आणि अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी ज्ञान अध्ययनाचं काम करत असतात.
ट्रस्ट पण आहे. वा, धन्यवाद. त्याला कुंभाराचं कार्य म्हणावं लागेल.
हो
भूमीच्या आत काय घड्या गाडग्याची निघती कुंभ आणि ते कुलाळमथीचे गर्भ उमटते नाही का, किंवा कापसाचे पोटी काय कापडाची होती तो वेढली याची दिठी कापड झाला. तसे तुम्ही विद्यार्थी साधक घडवण्याचे कार्य करता आणि माऊली सोहळ्यामध्ये पण चालता नाही का?
हो हो हो, नंबर आहे एकशे पंच्याऐंशी नंबर माऊलींच्या रथाच्या पाठीमागं आहे.
आपल्याला नंबर मिळालेला आहे ना.
तोही नंबर या ठिकाणी आमच्या सर्व जे काही मंठा परिसरातील सर्व आमचे दानशूरदाते असतील, सर्व काही जे काही कार्यकारिणी मंडळी असेल यांच्या अथक प्रयत्नातून त्या ठिकाणी तो नंबर मिळालेला आहे आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं हे सगळे कार्यक्रम चालतात.
बघा, एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला. त्यांच्या आजोबापासून तर बाबांनी पण ही परंपरा चालवली आणि आता पण अनेक गावकरी आहेत. कोण्या कोण्या गावचे आहेत आता ही भक्त मंडळी? महाराज पण आहेत, वादक आहेत का कीर्तनकार आहेत महाराज?
हो, हे हे ऑलराऊंडर आहेत.
वा, या बाबा समोर या.
हे गायन वादक हे आपल्या संस्थांचे विद्यार्थी आहेत. हरिभक्त परायण कार्तिक महाराज गरड.
बर, महाराज कीर्तन पण करता?
हो हो, आता जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये पहिल्या वर्षाला यांचं अध्ययन चालू आहे.
वा वा, इथं राहता का आळंदीला?
हो, आळंदीतच आहेत.
आणि किती वर्षापासून असता महाराज सोबत?
अ, सहा वर्ष झाले मला बाबांकडे.
वा, धन्यवाद. टाळी वाजवा एकदा. बघा, एक जोग महाराजाचा विद्यार्थी आणि आपल्या या फरचीवर नाही का, असं म्हणायला हरकत नाही, थंडीच्या कडाख्यामध्ये आपण तर सर्व शेतकरी आहोत, आपल्याला उन्हाळ्याचा तडाखा, थंडीचा गारठा आणि पावसाळ्याचा चिखला पाणी, रात्रंदिवस आम्हा विधाचा प्रसंग. पण हा वारकरी थंडीमध्ये राहण्याचं कारण तुमच्याकडे पूर्वी माधवगिरी होती ना, आता नसेल का आहे?
अ, हा एक टाइम मधुकरी आहे आणि दोन टाइम.
बरं, कसं आहे तुमच्या संस्थेतलं थोडंफार आमच्या दर्शकांना सांगा.
हा, संस्थेमध्ये नियम असा आहे की सकाळी प्रत्येक विद्यार्थ्याला चार वर्षाचा, अ, तर सांगायचं म्हणजे चार वर्षाचा जो कोर्स आहे आणि पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष आणि चौथं वर्ष, त्यामध्ये <clears throat> सक-, सुरुवातीला सकाळी सहा वाजता सहा, सहा ते सात वाजेपर्यंत विष्णू सहस्त्रनाम होतो आणि विष्णू सहस्त्रनाम झाल्यानंतर सकाळी सर्व विद्यार्थ्यांना नाश्ता असतो आणि सकाळचा नाश्ता झाल्याच्या नंतर सर्व पाठ वगैरे झाल्याच्या नंतर दुपारची वेळ मुद्दाम मधुकरीसाठी दिलेली आहे, कारण की या भूमीमध्ये स्वतः श्री ज्ञानोबारायांनी मधुकरी मागितलेली आहे. या कारणामुळे एक वेळ मधुकरीसाठी मुद्दाम आणि संध्याकाळच्या वेळेला भजन असते आणि भजन झाल्यानंतर पुन्हा विद्यार्थ्यांना जेवण असते. म्हणजे दोन टाइम जेवण विद्यार्थ्यांना आणि एक टाइम मधुकरी आळंदीमध्ये.
धन्यवाद महाराज. आणि अनेक परिसरातून भक्त मंडळी आलेली आहे, त्याच्यामध्ये काही पंक्तीवाले अन्नदाते असतील नाही का?
हो,
आपण एखाद्या अन्नदात्यासोबत संवाद करूया, कारण इथलं फार मोठं महत्व आहे महाराज.
बरोबर.
येथे एक शीत दिधले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण.
हो, या कुठे उद्धरण
आणि किती वर्षापासून पंगत करता दादा? आहे का कोणी अन्नदात्या? या ना दोन शब्द या या.
आता या.
आणि बघा, कसं काही गुप्त दान असतं, दानाचे वेगवेगळे प्रकार असतात. दादा, किती वर्षापासून पंगत करता तुम्ही?
हे दाते आलेले आहेत.
रामकृष्ण हरी.
काय नाव आहे?
बबन मोरे, अं, देवठाणा या ठिकाणी आलेली.
बर.
जवळपास पस्तीस वर्षाची ही अ, स- सप्त्याची परंपरा आहे. अगोदर नऊ वर्ष अ, त- लक्ष्मण महाराजांनी देहू या ठिकाणी अ, हा सप्ताह चालला. त्याच्यानंतर एक दोन दशक झाले की हा आळंदी या ठिकाणी अ, हा सप्ताह चालू आहे.
लक्ष्मण महाराज म्हणजे यांचे बाबाचे वडील, म्हणजे महाराजाचे आजोबा.
तुकाराम महाराजांचे महाराजांचे आजोबा आणि तुकाराम
आजोबा आजोबा.
बघा, हा,
महाराजांचे वडील, ही म्हणजे ही त्यांची वारकरी संप्रदायातली त्यांची तिसरी पिढी आहे.
म्हणजे आता तिसऱ्या पिढीला तुम्ही कार्यरत आहेत.
आमची सुद्धा ही तिसरी पिढी आहे. की आमच्या आजोबांना चुलतेने
बघा, तिथं टाळी वाजवायला पाहिजे का नाही बरं स्वागतासाठी?
वा
हे आमच्या पूर्वजांना हे पंक्ती चालू केलेले आहेत.
वा वा वा
जवळपास या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये सगळेच अन्नदाते असे आहेत की जे जवळपास दोन दोन तीन तीन दशकं जे त्यांच्या वडिलोपार्जित वडिलांनी, आजोबांनी, कोणाच्या घरच्या प्रत्येक नातेवाईकांनी ज्या पंक्ती चालू केल्यात त्या सगळ्यांनी अविरतपणे ह्या सुरू ठेवल्यात. आणि अं, हे अन्नदानाचं कार्य जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत मला तरी वाटतं की या अलंकार नगरीमध्ये हे बंद होईल.
वा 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 वा. म्हणजे आता काही नवस नाही तुमचा असा काही, पण मागणी माऊलीला हीच आहे की बा जसं आमच्या वडील उपरचीच चालत आली.
नाही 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 माऊलीला एवढीच मागणी आहे की आमच्या हातून जशी ही वारकऱ्यांची सेवा झाली अन्नदानाची, तशी आमच्या येणाऱ्या पिढीकडून सुद्धा ही सेवा अविरत अशीच चालू राहावी.
वा
दरवर्षी या सोहळ्यासाठी येण्याचं भाग्य आम्हाला लाभावं हीच माऊलीचरणी प्रार्थना आहे. दुसरं माऊलीकडं मागण्यासाठी आम्ही काही आलेलो नाही, फक्त माऊलीचं दर्शन घडावं आणि या सोहळ्याचा हा जो देदीप्यमान आनंद आहे हा आम्हाला दरवर्षी उपभोगता यावा.
वा, धन्यवाद दादा. आम्ही सुद्धा त्याच्यासाठीच हे कार्य करतो. माझं एक छोटूसं चॅनल आहे आणि महाराजांनीच मला हे कार्य करायला लावलं असं म्हणायला हरकत नाही. मी उगा शूटिंग करण्याचा नाद होता. आता चाळीस पंचेचाळीस हजार
आणि आपली मला वाटतंय गेल्या वर्षी सुद्धा आपण अं, माऊलीच्या सोहळ्यामध्ये आपली भेट झाली होती.
दिंडीमध्ये त्याच्या मागच्या वर्षी मी यावर्षी तुकोबाराय सोबत होतो.
नक्कीच तुमचे सुद्धा तुमचे सुद्धा नक्कीच मिलियनमध्ये फॉलोअर्स हो, तुम्हाला सगळ्यांना सबस्क्राईब करू आणि अं, अशीच वारकऱ्यांची ही सेवा आणि वारकऱ्यांचे संतांचे विचार तुमच्या माध्यमातून राज्यभर पोहोचो हीच मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो.
मी पण तीच प्रार्थना करतो की तुम्ही जे उद्गार काढले आता की हे हा वसा आमच्या मुलांनी जोपासो, धाब्यावर इकडे तिकडे खर्च केल्यापेक्षा नाही का, मुलासोबत मित्रासोबत पार्ट्या केल्यापेक्षा वर्षातून एक अन्नदान का दोन असतात का तीन असतात.
नक्की नक्की. आणि माझ्या माहितीप्रमाणे इथं येणारा जो वारकरी आहे तो साधारणपणे सगळेच वारकरी हे बऱ्या परिस्थितीतले आजच्या, बरोबर आहे.
हा, वा वा, हो
घरी लाईट जर गेली तर दुसऱ्या मिनिटाला वायरमनला फोन कर, लाईन इलेक्ट्रिशियनला फोन करणारी सगळी मंडळी असतात.
हो,
पण या ठिकाणी लाईनची गरज नाही, कोणाला फॅनची गरज नाही, खाली काय वृत्त आहे काय आहे याचा कोणी कुठेही काही विचार करत नाही.
बघा व्यवस्था बघत नाहीत, अवस्था बघतात.
आनंदात आनंदात सगळा सोहळा हा उपभोगतात आणि असा आनंद मला तरी वाटते की पृथ्वी तलावावर पुन्हा कुठे नाही.
वा वा, क्या बात.
नाहीच ना महाराज, प्रमाण आहे ना.
हो, स्वर्गीय नाही.
हा सुख सोहळा नाही का, किंवा स्वर्गीचे अमर नोय नोय इथं देवाला विश्रांती मिळते एक प्रमाण आहे बघा महाराज, काय प्रमाण आहे? नामदेव रायाचं प्रमाण आहे.
विश्रांतीचे स्थान संत.
संतांचे माहेर. वा.
वा वा वा.
आज तुम्ही घरी जर लाईट गेली तर प्रत्येकाला असं वाटतं आपल्या घरात काही निघेल का, पण या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला कुठेही रू झो झोपू देऊ, कुठेही राहू, त्याला काटा सुद्धा मोडत नाही.
हो. हा स्वतःचा अनुभव आहे.
खूप खूप मोठी एक ताकद आहे माऊलींची.
वा, धन्यवाद.
तुमचे सुद्धा असंच हे चॅनल मोठं होत राहू, वारकऱ्यांचे तुमच्या माध्यमातून अशी सेवा घडवून वारकऱ्यांचे विचार आणि संतांचे विचार तुमच्या माध्यमातून घरोघरी पोहोचव, हीच माऊलीचरणी प्रार्थना करतो.
होईल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपण थांबूया आता, कारण वेळ हरिपाठाची आहे आणि लागलंच नंतर हरिकीर्तनाला सुरुवात होईल.
हो, कीर्तन सुद्धा आहे.
हो.
चाल, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.